या दहशतवाद्यांचा खात्मा केला जाणारच आहे, पण त्यासोबतच पहलगाममधनं बातमी आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि सर्वच हादरले. मात्र सर्वात मोठा फटका बसलाय तो पर्यटनाला. पहलगाममधल्या हल्ल्याला आता पाच दिवस पूर्ण झालेत. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर आज रविवारची सकाळ काश्मीरमध्ये कशी झाली ते आता आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. एरवी रविवारी पर्यटकांनी गजबजलेल्या काश्मीरमध्ये आज तुरळक गर्दी दिसते. हल्ल्याच्या घटनेला पाच दिवस झालेत तरी लोकांच्या मनात भीती अजूनही कायम आहे. तर पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर सर्वात मोठा फटका पर्यटनाला बसलेला आहे. अजूनही इथल्या लोकांच्या मनात भीती कायम आहे. बाजारात काही मोजक्या दुकानदारांनीच दुकानं खुली केली आहेत. हल्ल्याला पाच दिवस झाले तरीही पूर्णपणे जनजीवन पूर्वपदावर आलेलं नाही. थेट जाऊयात पहलगामला. आपल्या सोबत आहेत आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, पाच दिवस झाले, तुम्ही स्वतः सुद्धा तिथे आहात. काय नेमकी परिस्थिती बदललेली दिसते? पर्यटक तर तिथे नाहीच आहेत, पण दुकानदार किंवा स्थानिकांनी काय मतं व्यक्त केली आहेत?
नक्कीच आपण बघतोय की पहलगामच्या मुख्य रस्त्यावर सध्या मी उभी आहे आणि आपण बघतोय की मुख्य रस्ता या ठिकाणून दररोज जवळपास तीनशे ते चारशे गाड्या जातात. मात्र या परिसरामध्ये केवळ आता आंदोलक दिसतायत जे निषेध करतायत आणि या एकूणच भ्याड हल्ल्याचा हा निषेध करताना हे आंदोलक या रस्त्यावर प्रामुख्यानं दिसून येत आहेत. पोलीस कर्मचारी, सी आर पी एफ जवान, जम्मू काश्मीर पोलीस जे आहेत ते या ठिकाणी सध्या बघायला मिळत आहेत आणि पर्यटक मात्र या ठिकाणी कुठेच दिसत नाही. आपण जर नजर घातली तर या ठिकाणी ही दुकानं देखील अद्याप बंद असलेली बघायला मिळत आहेत. दुकानांच्या बाहेर उभे असलेली ही लोकं हे सर्व दुकानांचे कर्मचारी आणि मालक आहेत. त्याच्यामुळे इथे कोणीही खरं तर येत नसल्याचं खरं तर त्यांचं म्हणणं आहे.
वैदेही,
यहाँ पर लोग आ रहे, टूरिस्ट आ रहे,
थोड़े बहुत आ रहे हैं मैम, अभी
दुकान सारे बंद है
बिल्कुल बंद है। ये जो वाक़या हुआ इसी की वजह से हम लोगों ने अभी दुकानें बंद रखी हैं।
रोड पर. यहाँ पर टूरिस्ट नहीं, लेकिन दुकानों में काम करने वाले सारे कर्मचारी और दुकान के ओनर दिखाई दे रहे हैं.
दुकानदार तो खोल रहे हैं दुकान धीरे धीरे मैम, लेकिन एक्चुअली क्या है, टूरिस्ट बहुत कम आ रहा है. लेकिन अभी सांझ टूर वाले हैं वो वापस से रिज्यूम कर रहे हैं अपने टूरिस्ट. हम बोल रहे हैं कि सभी आ जाए.
लेकिन यहाँ पर अगर हम देखें तो पूरी तरह से यहाँ पर वैलीज और पॉइंट्स जो है वो बंद कर चुके हैं.
हाँ, वैल्यू और पॉइंट सभी बंद हैं. हमने आज भी इसके खिलाफ भी एहतजाज किया है कि खोल दिए जाए ताकि रोज़गार बढ़े, चाहे टैक्सी स्टैंड वाला हो चाहे घोड़े वाला हो, हर एक का रोज़गार फिर से वापस बढ़ जाए. बाकी हम इस दुख में शरीक है, मातम है पूरे Pahalgam में. जो भी हुआ अब नहीं होना चाहिए था, बहुत ही खतरनाक आतंकवादी हमला था और हम इसके खिलाफ है, निंदा करते हैं, कंडम करते हैं इस चीज़ को, नहीं होना चाहिए कभी.
आपण बघतोय की या ठिकाणी हे निषेध करताना बघायला मिळत आहेत, पण आपण एक नजर मारली तर या संपूर्ण
अगदी बरोबर वैदेही, निषेध व्यक्त करतायत, पण जे छोटे दुकानदार आहेत त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कशी गुजराण करताना दिसतात गेल्या पाच दिवसात हे छोटे दुकानदार आणि व्यापारी?
नक्कीच पाच दिवसामध्ये, गेल्या पाच दिवसामध्ये प्रत्येकाने आपली दुकानं जी आहेत ती तीन दिवस बंद ठेवलेली होती. त्यानंतर अगदी हिंमत करून काही लोकांनी आपली दुकानं या ठिकाणी सुरू तर केलेली आहे, पण या दुकानांच्या बाहेर आणि हॉटेलच्या बाहेर ही जी लोकं दिसत आहेत ही केवळ त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी आहेत.
हम्म.
एकूण बघितलं तर याच संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गजबजलेला हा परिसर असतो, कारण इथे आरू व्हॅली आहे, चंदन व्हॅली आहे, बेताल व्हॅली आहे, बैसनर व्हॅली आहे आणि हे सगळे पॉइंट्स जे आहेत ते आता सध्या बंद करण्यात आलेले आहे. बैसनर व्हॅलीमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर हे सगळे पॉइंट सध्या बंद करण्यात आलेले आहे. सुरक्षा रक्षक प्रत्येक ठिकाणी तैनात आहेत आणि कुठल्याही हॉटेलमध्ये पर्यटकांना इथे राहायला देऊ नये असा स्पष्ट इशाराच या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
ठीक
त्याच्यामुळे पर्यटक या पहलगाममध्ये दिसून येत नाहीये.
ठीक ठीक वैदेही, खरं तर पाचच दिवस झालेत हल्ल्याला, त्यामुळे ही परिस्थिती बदलायला थोडा वेळ लागणार आहे.
केवळ.
सगळे अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.